इंग्रजी मराठी सोपे वाक्य. इंग्रजी मराठी सोपे वाक्य. रीडिंग टाईम म्हणजे वाचनाची वेळ. Read the following. खालील वाक्य वाच किंवा वाचा. I am teacher म्हणजे मी शिक्षक आहे. Look and say. पहा आणि बोला. Write questions marks. प्रश्नचिन्ह लिहा. Give me a book. मला पुस्तक दे. Come here. इकडे ये. Go there. तेथे जा. Match the rhyming words. यमक शब्दांच्या जोड्या लावा. Read aloud. मोठ्याने वाचा. Look at the picture. चित्र पहा. Write the first letter. पहिले अक्षर लिहा.